नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अवघ्या 17 वर्षाची अल्पवयीन मुलगी 29 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 4 ते 10 वाजेच्या दरम्यान अज्ञात आरोपीकडून आमिष दाखवून पळून नेण्यात आलं. या प्रकरणी पाचोरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून शहरात खळबळ उडाली आहे. पीडित मुलीच्या आईने पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार मुलगी अचानक बेपत्ता झाली. अनेक ठिकाणी शोध घेतल्यानंतरही तिचं काही मागमूस लागला नाही. यानंतर तिने तातडीने पोलिसाकडे धाव घेतली. या प्रकरणी गुन्हा क्रमांक 209/2025 नुसार गुन्हा नोंदवून भारतीय न्याय संहिता 2023च्या कलम 137(2) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हे कलम अल्पवयीन व्यक्तीच्या अपहरणासंदर्भात कठोर शिक्षा देण्याची तरतूद करते. तपासाची जबाबदारी पोलीस हवालदार 324 दिलीप वाघमोडे यांच्याकडे सोपवण्यात आलं आहे. सध्या पोलीस अधिकारी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास करीत आहेत. परिसरातील CCTV footage तपासले जात असून काही संशयिताची चौकशी सुरू आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना आवाहन केलं आहे की जर कोणाकडे या प्रकरणी संबंधित माहिती असेल तर ती तातडीने पोलिसांपर्यंत पोहोचवावी. मुलीचे ठाव ठिकाण शोधून काढण्यासाठी पोलीस यंत्रणा प्रयत्नाची पराकाष्ठा करत आहेत. या घटनेने पालकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण केलं असून मुलांच्या सुरक्षिततेबाबत अधिक सतर्कता बाळगण्याची गरज अधोरेखित झाली आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.